तुझ्या विचारांमधला वेगळेपणा तुझ्या प्रत्येक कामामध्ये रिफ्लेक्ट होतो. जसं की गुलबदन टॉकीज हे सुद्धा एक काहीतरी हटकेच व्हेंचर आहे. तू इथून, पॉला कॅनडामधून, असं तुम्ही दोघांनी सुरू केलेली ही निर्मिती संस्था. तर हे गुलबदन्स एकमेकांना भेटले कुठे आणि नक्की ही कल्पना कशी काय आली तुमच्या डोक्यामध्ये?
हो, गुलबदन मी फक्त पॉला नाही तर पॉला आणि अनुषा नंदकुमार या दोघांबरोबर चालवत असणारी, म्हणजे चालवतो अशी कंपनी आहे. ती आम्ही सगळे भेटलो एका फिल्म सेटवर. आम्ही एका फिल्मवर काम करत होतो एकत्र. मी त्या फिल्ममध्ये as a casting director and as an actor trainer काम करत होतो. त्याच वेळेस अनुषा ही त्याच्यातली चीफ असिस्टंट डिरेक्टर होती आणि आम्ही दोघं कास्टिंगची कामं करत असताना एक दिवस आम्हाला आमच्या डिरेक्टरनी फोन केला की अशी अशी एक आणखीन एक असिस्टंट आपल्याला जॉईन होते, ती कॅनडावरनं येते. आणि आम्ही तिला पिकअप करायला मुंबईला गेलो आणि आम्ही तिला घेऊन येताना असं कळलं तिने माझे सगळे सिनेमे बघितले होते जे कोणीच बघितले नव्हते. आणि तिथे आमच्या तिघांची गट्टी जमली पहिल्याच भेटीत. आणि मग इव्हेंच्युअली आम्ही पुण्यात ह्या वर्कशॉपच्या काळामध्ये, त्या सिनेमाच्या वर्कशॉपच्या काळामध्ये एका फ्लॅटमध्ये आम्ही तिघं आणि आणखीन 2 ॲक्टर असे 5 जण तो शेअर करून त्या फ्लॅटमध्ये राहत होतो. आणि तेव्हा रोज रात्री कामावरनं परत आलं, तेव्हा शूटिंग चालू झालं नव्हतं त्यामुळे वेळ असायचा. तर कामावरनं परत आलं तर आमच्या गप्पा व्हायच्या की तुला काय आवडतं, मला काय आवडतं, कुठल्या प्रकारचा सिनेमा आपल्याला बनवायचा आहे, आपण का मागे राहिलो, आपण कुठे गेलो पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टींवर, ह्या सगळ्या लेवलवर आमचं ट्युनिंग जमायला लागलं तिघांचं. आणि आम्हाला असं वाटलं की आपण एकत्र येऊन काहीतरी केलं पाहिजे. आता त्या काळामध्ये <clears throat> आम्ही असंच चिडवायला म्हणून पॉलाशी खूप हिंदीत बोलायचं आणि मग त्याच्यामध्ये कधी कधी बोलता बोलता गुलबदन हा शब्द <laughs> समोर आला आणि आम्हाला वाटलं की अरे हे काय मस्त नाव आहे. आणि आम्हाला एक असं काहीतरी भटक्या लोकांचं नाव हवं होतं, म्हणजे असं वाटलं पाहिजे की आम्ही फिरू कुठे. तर त्या ह्यानी गुलबदन टॉकीज, म्हणजे जसं टुरिंग टॉकीजची नावं असतात त्या पद्धतीचं नाव समोर आलं. Gulbadan Talkies has a long way to go still. आम्हाला अजिबात असं वाटत नाही की आम्हाला जे अचीव करायचं ते आम्ही गुलबदन थ्रू अचीव करू शकलो, कारण अजूनही आम्ही ब्रँड बेस्ड कॉन्टेंटवरच अडकलो आहोत आणि आम्हाला स्वतःचे सिनेमे बनवायचे आहेत, स्वतःचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क बनवायचं आहे आणि खूप काय काय बनवायचं, पण त्यात it's a long way.
नक्कीच, अगदी आम्हालाही अशी खात्री आहे की तुम्ही याहून उत्तमोत्तम काम आमच्यासाठी नक्कीच आणाल. आता तुझ्या डिरेक्शनकडून थोडंसं तुझ्या ॲक्टिंगकडे वळूयात. The bright डेमध्ये अत्यंत सिरियस भूमिका होती तुझी, घराच्या बाहेर पडलेला, सत्याच्या शोधात फिरणारा शिव. ते नुकतीच ट्रिपलिंगमध्ये तुझी आम्ही मार्को पोलो नावाची एक अत्यंत आचट भूमिका पाहिली. तर या दोन टोकांमधलं तुझं स्वतःचं फेवरेट कॅरेक्टर कोणतं आहे आतापर्यंतचं?
खरं तर मला असं नाही वाटत की मी खूप व्हेरीड काम केलं आहे, कारण मी भरपूर वेळा सत्याच्या शोधात बाहेर पडलेला मुलगाच असतो. म्हणजे ब्राईट डेमधला शिवच असतो. म्हणजे मी महादू नावाचा सिनेमा केला आहे, मी मोर देखणे जंगल में नावाचा सुमित्रा मावशींबरोबर सिनेमा केला आहे, त्यानंतर मी ब्राईट डे केला आहे, नटसम्राटमध्ये एका लेवलला तीच भूमिका होती आणि मी तसे रोल्स टीव्हीवर, सॉरी, स्क्रीनवर कायम करत आलेलो. मार्को पोलो हे युनिक आहे, कारण ते माझ्या मित्रांनी माझ्यासाठी लिहिलेलं कॅरेक्टर आहे आणि त्यांना असं वाटतं की मी अत्यंत आचरट आहे, जे की एका लेवलला आहे पण मजेच्या लेवलला. तर तो आचरटपणा त्यांना समहाऊ स्क्रीनवर आणायचा होता म्हणून त्यांनी ते पात्र लिहिलं. पण अगदी प्रामाणिकपणे म्हणजे त्यात कुठलंही हंबल आणि अत्यंत मी कसा भोळा भाबडा आहे असं ह्यानी नाही म्हणत आहे मी, पण मला स्क्रीनवर अजून मला अशी धासू भूमिका मिळालेली नाही. म्हणजे मला जशी हवी तशी, म्हणजे हे मला लोकांपर्यंत आणायचं होतं, अशी भूमिका मिळाली नाही. म्हणजे सगळ्यात जवळची म्हणाल माझ्या तर अर्थात ब्राईट डे आहे, कारण काय त्या सिनेमासाठी जेवढा मी जीव ओतला तेवढा मी बाकी कुठल्याही भूमिकेत ओतला नसेल. पण बाकी सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे तरीसुद्धा मला असं वाटतं मी कमी पडलो ब्राईट डेमध्ये. पण कारण माझं वय उलटून गेलं होतं. तो सिनेमा 8 वर्ष आधी होणं अपेक्षित होतं आणि 22व्या वर्षी कदाचित मी ह्याच्याहून बेटर परफॉर्म करू शकलो असतो. मला थोडा उशीर, आम्हाला उशीर झाला तो सिनेमा बनवायला. पण मला पर्सनली माझी क्षमता त्याच्याहून स्क्रीनसाठी नक्की बरी आहे असं वाटतं आणि त्याच्यासाठी मी थांबीन, वेळ घेईन. आणि पूर्वी कसं होतं की मी फक्त ॲक्टिंग करत होतो, त्यामुळे मला त्याचं एक ॲक्टरला ती एक इन्सिक्युरिटी असते की अरे पुढचं काम, पुढचं काम म्हणून आपण सगळं करत जातो. आता मला फॉर्च्युनेटली माझा मार्ग सापडला आहे. मला माझं दिग्दर्शन, माझं स्टोरी टेलिंग हे महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे आता ज्या भूमिका येतील त्यांच्याकडे माझा अप्रोच पूर्णपणे वेगळा असेल. मला आणखीन मोकळेपणे त्याला वेळ मोकळेपणाने त्याला वेळ देऊन मला काम करता येईल असं मला वाटतं. आता इन टर्म्स ऑफ माझी फेवरेट भूमिका तर ती खरं तर नाटकात आहे. माझे 2 नाटकं आहेत की जी मला प्रचंड म्हणजे अभिमानाची आहेत. एक म्हणजे सचिन कुंडलकरनी लिहिलेलं छोट्याशा सुट्टीत, कारण त्या नाटकाने माझं करिअर आणि मी जो आज आहे ते म्हणजे काय म्हणायचं, त्या नाटकामुळे सगळं बदललं आहे माझ्यासाठी. मोहितनी मला त्या नाटकात कास्ट केलं तेव्हा मी 23 वर्षाचा होतो आणि मी मला अजिबात अपेक्षित नसलेलं काम मला करायला त्यात मिळालं आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायिक अभिनय, म्हणजे माझी बॉडी मला वेगळ्या पद्धतीने मोल्ड करायची होती आणि ती मोहितनी मला खूप मदत केली ते अचीव करायला आणि मी डिफाईन त्याच्यामुळे झालो. माझ्या कायिक अभिनय म्हणजे मी स्टेजवर माझ्या <clears throat> आत्ता बोलताना सुद्धा मी जेवढा फंबल होतो त्यातनं तुम्हाला लक्षात असेल की मी खूप कॉन्फिडंट नाही बोलण्याच्या बाबत, पण माझी फिजिकॅलिटी, माझे डोळे, माझं शरीर मला वापरता येतं आणि ते सगळं मी त्या नाटकातनं शिकलो आहे. आणि दुसरी माझ्या जी मला असं वाटतं की आत्तापर्यंतचा माझा बेस्ट परफॉर्मन्स असेल तर तो म्हणजे परत एक मोहितचंच नाटक होतं, मकरंद साठे यांनी लिहिलेलं 400 कोटी विसरभोळे, आणि ज्याच्यात मी अश्वत्थामाची भूमिका करायचो. माझ्यासाठी तेवढं एनरिचिंग, तेवढं असं ज्याच्यात बारूद भरलेलं असतं ना, असं काही दुसरं आत्तापर्यंत माझ्या हाती लागलं नाही. त्या नाटकाचा तो प्रयोग केल्यानंतर जे सेन्सेशन, जे फिलिंग यायचं ॲज अन ॲक्टर, ते अनबीटेबल आहे. ते परत मी कधी अचीव नाही करू शकलो.